हे घे, हे घे, हे बघ.
घ्या तुम्ही. मित्रांनो, उर्मिला रेस्टोरंट नाव आहे, तर तुम्ही या इथं विजिट करा. स्विमिंग पूल आहे बेस्ट असे तुम्हाला किचनचे तिथे वाडा दिसतोय आणि एक नंबर क्वालिटी सर्व्हिस आहे मित्रांनो.
कॉल काय मिळणार
थांबा तो, थांबा तो, यो थांबा.
आता कळ्यापर्यंत ख- रस्ता जरासा खराब आहे कळ्यापर्यंत, मग
हा.
तिथून चांगलं आहे.
तिथून पुढं चांगला. हा, कळ्यापासून बघा इकडं गगनबावड्यापर्यंत अं, असं जरा खड्डं पडलेत लय, म्हणजे लयच खड्डं झाले जरा, लय खड्डं झाले. तेवढा रोड राहिलाय करायचा, मग सगळा बाकीचा आहे. मेन
यांच्या घरावर कोसळतच काय
काय
ते घरावर गवत.
गवत.
गवत येते. हा, पावसामुळं
हा, पावसाने.
पावसातलं हे
हा,
पावसामुळे येते
पाऊस लय दिसतोय बाबा ह्या भागात.
लय.
हा
बाहेर पडायला मुश्किल करत असल्या पावसातनं बाहेर पडून भात तेन लावायचं, खत घालायचं, भात लावायची ती खत घालायचं, भांगलायचं तेच तेव्हा ते आता इथे एवढं.
हा हा हा
आता हे आणि जरा पिवळं झालं मग
हा
ते काढाय बघ आता भाताची शेती आहे इथं बघ सगळी.
चोपायचं काढून
कुणाला लावा तुमच्या मालकाचं
अजितला लावा मुलग्याला लावा.
मुलग्या ना नंबर सांगा माझ्या.
चौऱ्याण्णव झिरो एकोणपन्नास एकोणपन्नास अठरा एकशे सोळा.
चौऱ्याण्णव झिरो हा झालं.
जर का सरळ का डाव्या हाताला
कुठं जायचं ताई, सरळ का डाव्या हाताला?
इकडे खाली
तिथे घर आहे.
तिथं घर.
तिकडे त्यांना तू
पण ते तुम
हो काच पोरगी हात आहे.
काच नका लावू.
उतरा
जाऊ तर बा मला रे लागे
सावकाश.
हॅलो, आवरलं ना तुमचं?
काय गेला तर व्हिडिओ काय.
आता आम्ही येतो तो फार्म हाऊस बघून
हो, आपण तर थोडी करू शकलो येणार एवढं लांब.
तिकडे बघ की सरकी सरक की अगं व्हिडिओ चालू आहे.
अजितला या सांग. आलोय तिथं. अजित आलाय का बघा बरं.
फोन लाव ग त्या दाजींना. हिचे शूज घ्या चालायला.
तर आम्ही आलोय, आम्ही आलोय मित्रांनो. मना फिरा जा इकडे जा, जा इकडे.
जाते इकडं.
पाणी दाखवतो तुला.
चल ये इथं उतराव खाली तुला बुट घेतले तुझी. बघ पा इकडे बघा,
चालू. आम्ही आलो फार्म हाऊस बघायला कोल्हापूरच्या शेजारी, कोल्हापूरच्या आजूबाजूला.
झाड तर बघ किती छान आहेत.
हा फार्म हाऊस आहे ना, एक आसनडोली गावात फार्म हाऊस आहे ना, उर्मिला फार्म हाऊस.
हम्म.
बघा, खूप मोठे रेस्टॉरंट आहे मित्रांनो. आणि आता आम्ही चाललोय फिरायला आतमध्ये. बघा, तुम्हाला सगळं आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय.
हे दाजी पण किती छान वाटतंय पण.
एंट्रीच असे तर आतमध्ये गेल्यावरती बघा किती भारी वाटेल मित्रांनो. हे गार्डन केलंय बसण्यासाठी, इतकं मस्त कंपाऊंड आहे तारच आणि सिक्युरिटी सगळी टाईट आहे इथं. गाड्यांचं पार्किंग वगैरे तुम्ही बघा इथं तुम्हाला दिसतं. आणि हे आपलं एंट्रीचं ऑफिस आहे.
ऑफिसच कसलं आहे बाकी
लय मोठं मोठं काय नको, मेन मेन घे झूम करायचं जवळ. चला आता
निघालो असतं ना असं. हो माहिती.
हा बघा ना, ही झाडं वेगवेगळी खूप प्रकारची झाडं लावली तिथं, शोची झाडं आहेत.
हो दाजी, तुम्ही पण सांग की जरा आमच्या ब्लॉग मध्ये बोला.
आणि आमचे मित्र आहेत पुण्याचे, त्यांचा नवीन युट्यूबचा आज पहिलाच व्हिडिओ येणार आहे मित्रांनो पोस्ट, तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांना सहकार्य करा. आणि त्यांचं शूट चालू आहे, तर बघूया आता एकाच व्हिडिओमध्ये एकाच लोकेशनला दोघांपैकी कोण छान व्हिडिओ बनवतोय.
चला चला. इकडे त्यांची बायको काढतीये व्हिडिओ.
इकडे माझी बायको व्हिडिओ. हा बसू द्या की,
नंतर बसायचं.
येताना येताना आधी फिरूया.
येता का? बस. हा बस बस बस, फोटो काढतो.
परी बस.
परी, हे सगळ्यात छोटं बाळ बसलेले. बाय इकडं.
ए इकडे बघ.
बघ मामा काय कर
परी परी हे बघ.
सिंह घेतला व्हिडिओ मध्ये.
अं? काय काय केलंय?
सिंह ही प्रायव्हेट साठी चांगलं.
कसं आहे हो फार्म हाऊस?
फार्म हाऊस खूप छान आहे.
इथं हॉटेल आहे काय?
हा
स्विमिंग पूल.
वा, गोवा गोव्याला
दाजी व्हिडिओ मध्ये आला पाहिजे तुम्ही दाजी.
झेंडे या पुढे, झेंडे तुम्ही पुढे या.
अहो ते कांबळे हो,
<laughs>
हिला पण तेवढेच म्हणतो मी.
हे लहान मुलांचं दिसतंय.
हो तुम्ही खोले तिकडे जास्त खोल असेल पुढे पुढे आहे ना.
हे लहान मुलांचं
हा
ए थांब रे बाळा.
नाही, हाय असं काय
सेमच आहे.
सगळे
ए म्हणणार पावलट आहे काय?
ते आपल्याला दिसतंय तसं ग.
चला राऊंड मारू याला, भारी वाटून जरा.
हा
स्विमिंग टँक दादू उभा राहा इथं, फोटो काढ स्विमिंग टँक.
ए
अरे पाय धुयला नसतं ते.
<laughs>
परी काय आहे?
हा धु जा, फक्त पाय धु, पडशील बरं का.
ए उतरायचं नाही रे त्यात बावळटा
पडायचं.
हा ना पडल ना.
चला चल बाळा, नको बसन धुवायलाच नको त्याला.
चल तिथं बसू जरा खुर्चीवर, चला.
चल तिकडे हो काय चालू.
वाटलं फोटो काढते नाही तो.
एक माणसाला बघाय दोन ते तीन हजार फी.
बापरे छान आहे पण इथं मस्त आहे.
हा
बाळा बसू जा.
कस काय रेस्टॉरंट हाय.
आम्ही या रेस्टॉरंटला
हा मग दोन दिवस सुट्टी त्यासाठीच काढली.
लांब खालीपर्यंत
परी
<laughs>
कोल्हापूरचे शेजारी असलेलं असंडोली गाव आहे मित्रांनो, उर्मिला रेस्टोरंट नाव आहे. तर तुम्ही या इथं विजिट करा. स्विमिंग पूल आहे बेस्ट असे, तुम्हाला किचनचे तिथं वाडा दिसतोय आणि एक नंबर क्वालिटी सर्व्हिस आहे मित्रांनो.
कॉल काय मिळणं मिळ म्हणेल ते मिळतं खाणं म्हणेल.
म्हणेल ते मिळतंय. आणि या रेस्टॉरंटची खासियत एक मित्रांनो, जपान, नेपाळ, आउट ऑफ कंट्रीचे सगळे लोक इथं विजिटला येतात. तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून जास्त काय मिळणार, पण तुम्हाला इथं आल्यानंतर व्यवस्थित सगळं तुम्ही बघा. ओ तुला आवडलं बाळा?
होय, नेपाळपासून माणसं असतात तिथं. नेपाळची माणसं तर बाहेर असतात तिथं.
हो ना, सुट्ट्या काढून येतात ना.
नाही
उडी मारतोय.
काय करते परी तू? हा काय करते बाय? ए चल आपण मल्हार पोहू पाण्यात, चल. येतो का?
नाही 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 ते पण नाही.
जा जा चल जा जा. ये बाबा बूट घालायचा नाही. संजना आमचा काढतो व्हिडिओ.
तुला घे.
तुम्हाला स्विमिंग पूल मध्ये कधीच नाही का
टक मम्माकडे बघ, टक मम्मा. हे सोड म्हणतोय मला.
हा सोड.
जा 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 जा.
चला.
पण उभा राहा, उभा राहा इकडे, इकडे उभा राहा.
करा तिला उभा. उन्हाचं भिजू द्या.
हा
कपडे बदल.
हा, भिजू नाही उद्या सर्दी.
बघा की. हात लाव हात लाव हात लाव हात लाव
ए
ए बंद कर ना, बाळा बंद कर, बाळा बंद.
तुला. अरे चालू कर.
ए बास कर, मला बास कर,
बाळा
अरे नको चालू कर, भिजला ती पोरग.
ओरडतील आपण.
अयो भिजला सगळा.
तुझ्या
बंद करा, बंद करा ते सर.
ए बंद कर का ते. लाईटीच असेल काहीतरी.
लाईटच असेल बहुतेक.
हम्म दुसरं काहीतरी असं. स्विमिंग पूल लयच भारी आहे पण हो. स्विमिंग पूल काय करता?
सोडतो तिला.
नाही ती लय खोल आहे पण.
नाही मी धरतो की पाय भिजू दे नुसतं काय नाही, त्याचा काय लाड आहे बाई.
मग ही पण म्हणणार मला पण जायचं.
<laughs>
मग काय तर
जावा खाली.
नाही पोरगी पायच टाका ना.
नको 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 का गो.
नाही.
डिंग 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 डिंग.
मी गेलो असतो. ए जिथं जिन्यात
हे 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 हे.
जिन्यात मम्मी तू.
इथं काय आहे छोटस
हे झालं.
बार?
आपण बागेत जायचं ना आता.
हम्म. इकडं जाऊया ना मग खाली पण बघा हाय अजून.
हे भैया
मग आता पैसे दिले
व्हिडिओ काढते हो.
जम करून की मग
जुवाल जुवाल.
ह्याचा स्कर्ट का काढला असेल तुम्ही? हा धर घाला तिला.
पाण्यात बुडवा ते उतरा नाही की माकड.
आला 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 आला. पळ. चला.
ये ये बाय.
हम्म हम्म पोहतात, चल.
तर सांगली तिकडली हो.
हो की तर बघ अजून आहे. ये चल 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 अजून आहे.
हम्म.
हो कावळा आला परी, हो कावळा, हो कावळा वर दाखवा इथं कावळा दाखवा.
हो कवा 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 हो कवा
हो का इथं, हो का इथं.
तर राहून दे आता, वाळते उन्हात थांबतो.
हो कवा
चला चटतो आपण हळूहळू.
रात्रीचं लय दुकान दिसते लायटिंग या झाडावनी सगळ्यांनी लायटिंग आहे. झाडावनी असं हे वायरी गुतवली झाडात.
हो.
ते पण नाही
आणि हो कवा आला.
इथे छोटासा बर्थडे बिड्डे प्रोग्राम असं ना.
हम्म.
हे एंगेजमेंटसाठी चांगलं आहे.
इथं मोबाईल जप्त करू का?
ह्यांना दाखव पहिले, ह्यांना दाखव पहिले.
दर्शन घ्या ना हिला. ठेव मोबाईल खाली एक मिनिट. पळा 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 पळा. कार्यक्रमासाठी हॉल.
खाली
चला परी, अजून भरपूर फिरायचंय. अयो अयो अयो, अदर दर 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 दर. इसमें तो मैं ही दिख रहा हूँ. बोटिंग पण आहे. हो, पार्टीचा लॉन्च, लाइटिंग हे सेट मोठा आहे स्टेज.
हम्म. तर
वरनं नाही दिसलं आपल्याला, खालनं दिसतंय.
दिसलं की तुम्ही बघा नाही सर,
मला नाही दिसलं ते.
तुम्ही लक्ष दिलं नाही.
संध्याकाळचं लय भारी वाटेल लाईट लावल्यावरती, आहे की नाही?
होय, संध्याकाळी म्हणतो काय एक नंबर बघा. होय, लय मोठं एरिया आहे ते. खाली पण खाली.
खाली पण असेल ना भरपूर. इथं राहायलाच पाहिजे, त्याशिवाय नाही समजणार.
समजणार नाही.
बोटिंग
काय पडतंय तर एक क्लिक कर.
आताच नाही ते एकदाच बसून देतात ते.
कोणती रिक्षा तिकडे ना गेला बसू की
जाताना बसायचं रिक्षात.
रिक्षा नाही, त्याला हे म्हणतात बग्गी.
थोक पुढं पुढं आहे की उंट गाडी आहे की.
बग्गी नाही, काय म्हणतात त्याला?
कुठं बसलाय तो?
थोक दादा,
हो इकडे दादा.
थोक उंट गाडी.
वाजवेल
वाव,
जाताना जायचंय मग बाकी.
मस्त आहे आपण.
लय भारी आहे, नॅचरल ब्युटी.
तुम्ही इकडे सारखं येऊन गेला असाल, सारखं आला असाल तुम्ही.
आल्यासारखं नाही सारखं येत.
आमच्यामुळेच योगा योगा आला म्हणायचं.
नाही, मी आलतो की एकदा दोनदा येऊन गेलोय मी.
हा ना.
हम्म.
तो पापा चालले.
खाऊ टाक त्याला, खाऊ दे, खाऊ दे,
अगं आहे पोरगी बघत पण नाही.
<laughs> खाऊ दे ती. या इकडं हो का.
अगं पडशील.
रेन डान्स हे लाईट ते काय रस्ताच आहे.
नाही तिकडून नाही. तिथून असेल ना आता. ए थांब रे.
हाय हाय रस्ता आहे. आणि तिला हो या.
पाहुणं तिकडून चला.
तिकडून नाही,
तिकडून चला.
हा तिथनं बाहेर निघाय आहे की रस्ता.
नाही हो.
एक एक या, हळू हळू हळू.
ए मला मध्ये पाहिजे ना मध्ये पाहिजे.
मधनं चालू नको.
का
आज अशी नाच मध्ये
आत
कसं काय आता
टेस्ट चालू आहे, टेस्ट चालू आहे.
आज कसं जाईन सोनू?
मामा त्या खेळला चल.
प्ले ग्राउंड पण केलंय खाली.
मस्त ना.
हो, टेनिस आणि ती जाळ्या सगळे क्रिकेट खेळायला.
इकडं जाऊन आणि तिकडं अजून आहे ते.
आतमध्ये
होय.
लईच मोठं केलं बाबा. लहान बाळांना पण केलंय चांगलं खेळा.
खेळला चल चल.
अगं
हे घाल धर. तुला धर.
हळू बसा, येऊ दे त्यांना जाऊन खेळायला, टेनिस क्रिकेट खेळायला. जंगलात डेव्हलप केलंय सगळं. जा की जा, जा बरं
बसतात की मोठी माणसं पण बसतात.
जा.
इथे येऊन जरा आपटता आपटा येते मोठे.
ओ या ना.
ही काय मल्हार चाललाय की. हा जा,
ए थांब मावला येऊ दे. तुम्ही दोघं या, मी तुमचा व्हिडिओ काढते. हा
आम्ही दोघं येऊ का?
इथं आल्यावर जरा आपटतंय हा कंबारड. आता बरेच दिवस बसलेले नाही तो.
मला थांब मावला येऊ दे.
पडशील हा.
पुरगीला धरायला चांगली इथं आल्यावर आपटाय होते मोठ्या माणसासनी.
हा ना.
होय, कंबाड दुखतंय.
हा कमराव.
आम्ही बसलोय.
ए थांब थांब, दोघं संगीत आहे, थांब थांब रे.
थांब परी, परी थांब.
ए थांब ए.
हे थांबा, व्हिडिओ काढायचा.
ए सोडू का हिला?
ए थांब ए, तू पण ये की.
तिला तिला
सोड सोड.
जा की म्हणला.
ये.
हा सोडा.
हा परी जा.
परी जा.
उतर उतर उतर, थांब.
हा ना, परी त्या परी या.
परी त्याला परी. हा सोड
हा सोड सोड.
वरडा वरडणार नाही ना?
सोड सोड सोड.
वरडणार नाही ना?
परी चल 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 चल. आली आली आली. चला चला चला. गुतली काय? ओ यो.
थांबा आधी ती तुम्ही फास्ट इच्छिला तिच्या अंगावर.
चल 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 चल
तुम्ही फास्ट इच्छिला तिच्या अंगावर.
चल.
जरा थांबा तुम्ही, तिला लागल.
घसरगुंडीचं काहीच नाही राहिलं म्हणा आम्हाला. आली आली. जा माघारी मम्मीकडे जा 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 जा
नग नग नग.
ते जायला उलटी.
तुम्ही इच्छिला, तुम्ही फास्ट
ओ तिला
जा
येणार,
घ्या.
नाही
तुम्ही फास्ट येणार.
जा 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 मम्माकडे जाती. य
मला यायचंय.
आली.
हैया
येऊ का?
ती आपली.
फास्ट येणार.
हा. ए, सर, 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 सर.
अजून जायचं का?
आणि आणि निघाल दोघी.
दोघी या तुम्ही आता.
सोडू का?
हा
नाही इथं बोगदा आहे, थांब. इकडून जा, इकडून चल. थांब.
इकडून इकडून सोडा, इकडून.
हा
ह्यातनं जा, ह्यातनं या की, यातनं.
ह्यात नाही, ह्यात ना आता उत्कर्षा.
इकडे या की, इकडे.
ए मला नको.
बाय कधी जा.
मी बाकी बसते कशी लगेच.
आली आली का?
इथे हळूहळू इथे.
ती नाही फास्ट.
चला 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 चला.
अरे अरे
बापरे.
परी कशी खेळते बघू. हा ते बघ कसं हलतंय आता. हक हक हक. अयो अयो. टकडांग टकडांग टकडांग. धर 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 धर. चला चला. हा दमलाव का? चला दमलाव.
लय.
पाऊस उभा ना.
पळू पळू आलताव ना खाली तुम्ही.
पाऊस उघडल्या उन्हाळ्याच्या सीझनला मोठा पाऊस लागायला लागला का नाही? हे गौरीकडं बेंदर झाल्या.
ए चला, कसा वाटला म्हणावं लोक त्या. कसा आहे रेस्टॉरंट परी? या फिराय म्हणावं नक्की तुम्ही.
सगळं फिरवून आणलं तुम्ही आले.
आणलं काय सगळं? खाली तिकडे गेलतो
तिकडे नाही गेलेलो, चालायला नाही गेलो.
जंगल सुद्धा ड्रॉमेटरी वगैरे बघितलं काय? क्रिकेटचं ग्राउंड वगैरे
ते बघितलं ते
हा, ते बघितलं का?
कामाला नाही आलेली.
हा हा फिराय बाहेर ना कोल्हापूरचे पण असतील ना.
आलेले ना बाहेर आहे पण रेस्टॉरंट.
एका माणसाला पाच हजार आहे.
विचारलं का आता?
हो, आता विचारलं का?
होय, सकाळी दहाला यायचं, उद्या सकाळी दहाला बाहेर पडायचं.
चोवीस तासाचं पाच
एकाचं पाच
पाच हजार
हजार एका
हजार.
एकाचं पाच हजार.
माणसाला,
एका माणसाला जोडीला
पाच
पाच हजार.
जोडीला दहा हजार.
जोडीला डिस्काउंट पाहिजे इथं आहे ना?
सगळं राहण्या जेवण्यासकट खाण्यासकट
आठ घेते.
हा ना.
सगळं.
सगळं सगळं.
आजचं टायमिंग दिलं की उद्या त्या टायमिंगलाच बाहेर पडायचं.
किती पण खावा, किती पण फिरा, किती
किती पण खाऊ.
अगं खाली काय टाकतेस ग?
पवा, किती फिरा, क्रिकेट खेळायचं मैदान आहे,
हा
आज टायमिंगला
मल्हार,
चांगली सुविधा आहे.
येईल त्याच टायमिंगला
हा
ते दे रे खाली टाकलेलं तिने.
उद्या बाहेर पडायचं.
हा ना.
आज दहाला आला का नाही, उद्या दहा पर्यंत बाहेर पडायचं.
हा, बाहेर आउट.
Timing to timing.
ज्याला राहायचं असेल त्याला खाली मग त्यांनी खोल्या पण ठेवल्यात बनवून.
सगळं हे रुमा सगळ्या आहेत त्या भाड्यानेच सगळ्या.
हा ना.
ते कुठं पाहिजे तुम्हाला तिथं देणार, तुम्ही कुठं म्हणशीला तिथं नाही.
हा ना. सोळा एकराचं आहे म्हणलं ते,
होय होय,
हो,
सोळा एकर रेस्टॉरंटला जागा.
सोळा एकर सोळा एकर
अजून बांधाय चालू आहे.
होय ना.
हा ना.
माझं भाडे हे एवढ्या रूम बावीस रूम, तिथनं पुढं अजून बांधाय चालू आहे, ते अजून नोंद केलेलं नाही.
तिथलं म्हणजे ज- तुम्हाला देतात का हे भाडं?
होय, भाडं आमच्या
यांना कर मिळतो, कर ग्रामपंचायत.
गावाचा हा कर.
ग्रामपंचायती ग्रामपंचायती ह्याच्यात
त्याच्यामुळे तुमचा दबदबा आहे इथं.
हा बरोबर.
<laughs> ओळखीचा फायदा. नाही पण भारी लोकेशन.
एक नंबर ना, उलट बरं झालं आलो.
हा, गार्डन आहे.
यायला भेटलं असतं का असं?
हा, नाही ना, आवर्जून तर नसतं आलं
हा
हे सगळं अमृताकडे
कोणी तर.
हा
आल्यामुळे झालं.
आणि तीच राहिली बेचारी.
आला सर, हे पण माझ्या ध्यानात कसं
तीच बिचारा.
तीच राहिली. हा,
आलं म्हणून चारदिवशी
तुम्ही घरी सांगितलं असतं ना, तिथनच तिला घेऊन
हा,
आपण घरी
आलो.
नाही घरी काय विषय नव्हता
विषय काढला असता ना.
काढलं असतं. हा, मग तसंच याय गावलं.
आपला, घरी कुठं जायचा विषय नव्हता ना.
म्हणजे मी म्हणत होतो जाऊ म्हणून.
मला गडबड करायला लागला, त्यामुळे माझ्या पण लक्षात आलं.
नाही, ती टी शर्ट घातलेली ती मला म्हणली होती की इथं रिसॉर्ट आहे, तुम्ही जा म्हणून.
हा हा
होय का?
हा ना.
हा, ती दिदी
कोणती तिथे शेजारची का?
आमच्या
ते उजव्या हाताचे, हा उजव्या हाताचे.
शेजारची ती.
आमच्या घरात ना
हा, म्हणजे अमृताच्या शेजारची.
शेजारी
हा, साक्षी साक्षी.
हा, हा, ती मला म्हटली होती.
साक्षी.
म्हणलं आता नक्की जायचंच नाही म्हटलं, मी पण लय लक्ष झाली.
खाली टाकू नको, मार खाल तुला.
माझ्या कसं
कुमार राहून
नको मारू.
तू खाली टाकायला लागली सगळं येड्यागत.
काय करते बघू.
हो का?
ते अजून इतकं एवढी जास्त माझी पण ओळख नाही नाही
ते ठेवू ना आपण उचलून जाता उचलून.
हा.
हे दे इकडं.
मला मेन म्हणजे अजून साहेबांनी बघायला नाही या खरं साहेबांनी बघितलं नाही.
घे, हा घे घे घे, ऑन धर.
तर नुसता फोन लावला की आपलं जाऊन या म्हणत्यात, खायला देतात, काय पाहिजे.
हे घे हे घे, हे बघ.
घ्या तुम्ही घ्या.
ती ना राहू दे.
हा.
ग्लास मार.
काय?